नमस्कार मित्र हो, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. पवारांना धोका आणि भाजपला मोका देत प्रशांतराव परिचारक यांनी भाजपमध्ये प्रवेश केला होता आणि सोलापूर जिल्ह्यातून पवारांची राष्ट्रवादी ही हद्दपार करण्याचा विडा उचलला होता. आज त्याच भाजप समोर परिचारकांना उमेदवारीसाठी हात पसरावे लागत असल्याचं दिसतंय. तरीही भाजपने विद्यमान आमदार समाधान दादा आवताडे यांची उमेदवारी जवळजवळ निश्चित केल्याचं समजतंय. विद्यमान आमदार समाधान आवताडे यांना जर उमेदवारी मिळाली तर पुन्हा प्रशांतराव परिचारक यांना राजकीय वनवास मिळेल हे नक्की. परिचारक गटाकडे मंत्री पदाची ताकद असतानाही भाजपमध्ये त्यांना मागील दहा वर्षापासून अस्तित्वाची लढाई लढावी लागत आहे. त्यासाठी येणाऱ्या विधानसभेसाठी आमदार प्रशांतराव परिचारक यांनी थेट तुतारी हाती घ्यावी आणि विधानसभा लढावी अशी भावना अनेक कार्यकर्त्यांनी व्यक्त केली आहे. त्यासाठी परिचारक गटाने प्रयत्न देखील सुरू केलेत. परंतु पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघासाठी अनेकांनी बारामतीच्या गोविंद बागेत हजेरी लावली आहे. त्यामुळं सध्या शरद पवारांकडे मतदारसंघातील दिग्गज नेत्यांची रांग लागल्याचंही इथं दिसते. त्यामुळे इथेही परिचारक गटाची डाळ शिजताना दिसत नाही. त्यासाठी पांडुरंग परिवाराने दबावाचे राजकारण सुरू केल्याचं बोललं जात आहे. नुकतंच पांडुरंग परिवाराच्या वतीने पंढरपुरातील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये महत्वाच्या नेत्यांची बैठक पार पडली. त्यामध्ये परिचारक गटाकडून माढ्यातून उमेश परिचारक आणि पंढरपुरातून प्रशांतराव परिचारक यांनी निवडणूक लढवावी अशी मागणी करण्यात आली. परंतु मित्रांनो, जिथे पक्ष आणि उमेदवारी निश्चित नसतानाही जिथे मोजक्या मार्गावर अस्तित्व दिसते असे लोक एकावर एक फ्री असल्यासारखी मागणी करू लागल्याचं दिसून येत आहे. खरं तर ही मागणी केवळ राजकीय दबावातून करण्यात येत असल्याचं बोललं जात आहे. तुम्ही म्हणाल हे कसं शक्य? तर मित्रांनो, मागील चाळीस वर्षे परिचारक गटाकडे पंढरपूरच्या राजकारणाची दोर आहे. त्यातील पंचवीस वर्ष आमदारकी आणि पंधरा वर्ष मंत्रीपद भोगलंय. मात्र जेव्हा मतदारसंघाची पुनर्रचना झाली त्यावेळीपासून ही मागणी का करू शकले नाहीत या प्रश्नातच सारं काही दडलंय. खरं तर परिचारक गटाच्या नेत्यांनी अशी भूमिका मांडली की माढा तालुक्यातील बेचाळीस गावात आपले राजकीय वर्चस्व आहे, तर श्रीपूर साखर कारखान्याच्या माध्यमातून माळशिरस तालुक्यात आपले कार्य आहे. या जोरावरच आपण माढा आणि पंढरपूर अशा दोन ठिकाणी लढू शकतो.
पण मित्रांनो, जेव्हा राजकारणात नौके असणारे काका पप्पाचे हातात राजकीय बोट नसताना अभिजित पाटील यांनी विठ्ठल कारखाना जिंकून दाखवला, त्यावेळी देखील परिचारक गटाने युवराज पाटील यांना पाठबळ दिले, हे जग जाहीर आहे. त्यामुळे परिचारक हे नेहमी दुसऱ्याच्या खांद्यावर बंदूक ठेवतात हे नक्की. याच बेचाळीस गावातील शेतकऱ्यांचे थकीत ऊस बिल आणि चालू बिल देऊन अभिजित पाटील यांनी शेतकऱ्यांमध्ये एक विश्वास निर्माण केलाय. मग या गावातील शेतकरी मतदार कोणाच्या मागे जातील याचं सोपं उत्तर सगळ्यांनाच माहित आहे. त्यामुळे पांडुरंग परिवाराची ही मागणी म्हणजे राजकीय दबाव असल्याचं जाणकारातून बोललं जात आहे.